नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे एस ई स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. सध्या एक गोष्ट खूप चर्चेत आहे, ती म्हणजे एक देश एक निवडणूक, One Nation One Election. तर या ही एक देश एक निवडणूक करण्यासाठी भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीचा अहवाल आला. मग कॅबिनेटने त्या जे बिल होतं तर त्या बिलाला मंजुरी दिली, मग ते संसदेत मांडण्यात आलं आणि आत्ता ते जॉईंट कमिटीकडं चर्चेसाठी किंवा त्याच्यावरती विचार करण्यासाठी पाठवण्यात आलेला आहे. परंतु याच्या पाठीमागची पार्श्वभूमी थोडीशी जाणून घेणं गरजेचं आहे. ही एक देश एक निवडणूक ही कन्सेप्ट, ही संकल्पना आली कुठून, त्याच्या अगोदर भारतातल्या निवडणुकांबद्दल असणाऱ्या घटनात्मक तरतुदी, जी आर्टिकल्स, जी कलमं आहेत, तर त्याच्याबद्दलसुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. आणि जी डिस्क्रिप्टिव्ह दोन हजार पंचवीस मेन्स होणार आहे तर त्याच्या अनुषंगाने कोणते प्रश्न विचारले जातील याच्याबद्दलसुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं रामनाथ कोविंद उच्चस्तरीय समितीचा अहवाल आणि ऐतिहासिक पार्श्वभूमीसह परीक्षाभिमुख परिपूर्ण माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ आज मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाला व्हिडिओज नंतर पी डी एफ फाईल हवी असते, तर पी डी एफ फाईलसाठी आपल्या व्ही जे एस ई स्टडीचा टेलिग्राम चॅनल आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलवरती जर का तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला सगळ्या पी डी एफ तिथं एका ठिकाणी मिळून जातील. आणि जर का कोणाला पी डी एफ मिळाली नाही तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला ते मी पी डी एफची लिंक देण्याचा प्रयत्न करीन. आलं लक्षात? चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरा शेअर करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून बाकीच्या सगळ्या लोकांना याचा फायदा होईल. आपण वन बाय वन प्रत्येक मुद्द्याचं व्यवस्थितपणे तुम्हाला एक्सप्लेनेशन देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता याच्यामध्ये घटक कोणते कोणते आहेत? एक, भारतातील निवडणुकीविषयी घटनात्मक तरतुदी, निवडणुकांचे प्रचार, ही संकल्पनेचा उदय, फायदे आणि तोटे म्हणजे एक देश एक निवडणुकीचे, राजकीय पक्षांची भूमिका काय आहे, कोणते घटनात्मक बदल करावे लागतील, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या उच्चस्तरीय समितीचा अहवाल काय म्हणतोय, म्हणजे या समितीने तर एक देश एक निवडणुकीला पूर्णपणे परवानगी दिलेली आहे, म्हणजे यांचं असं मत आहे की घ्यायलाच पाहिजे असं या समितीने सांगितलेलं आहे. आणि ही प्रक्रिया नंतर कशी होईल किंवा कशी निवडणूक प्रक्रिया पार पडेल तर याच्याबद्दल मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. जर का तुम्ही मला माझं वैयक्तिक मत विचारलं तर माझं वैयक्तिक माझं वैयक्तिक मत सांगतोय मी, एक देश एक निवडणूक व्हायला नाही पाहिजे. आता ते का नाही व्हायला पाहिजे तर याच्यावरती मी माझ्या वैयक्तिक मताचा एक वेगळा व्हिडिओ बनवीन. जर का तुम्ही भारताला जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणत असाल आणि त्या लोकशाहीतल्या निवडणुका जर का व्यवस्थितपणे पार पडत नसतील तर मग काय?
ओके, खर्च कशावरती होतोय? भारतातल्या निवडणूक व्यवस्थेवरती किंवा निवडणूक प्रक्रियेवरती, तर होऊ द्या ना. ओके, अजून एकदा आपण जगात चांगलं उदाहरण सेट करू शकतो की आपणच जगातली सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महान लोकशाही आहे. अक्क आलं लक्षात? हा माझा वैयक्तिक पर्स्पेक्टिव्ह आहे, याच्यापेक्षा तुमचा वेगळा असू शकतो. जर का तुमचा काही वेगळा पर्स्पेक्टिव्ह असेल तर बी फ्रँकली खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. आलं लक्षात? या आठ नऊ मुद्द्यावरती आज आपण डिस्कशन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. समजलं? याशिवाय V J C study सध्या यूट्यूब, टेलिग्राम, इंस्टाग्राम आणि फेसबुक या सेम नावाने अवेलेबल आहे. त्या त्या सोशल मीडियावरती जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. आलं लक्षात? पहिल्यांदा म्हणजे पंतप्रधान होण्याआधी नरेंद्र मोदींनी दोन हजार तेरामध्ये की ज्यावेळेस ते गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी एक देश एक निवडणुकीची मागणी केली होती किंवा त्यानंतर ते पुन्हा पुन्हा घोषणा केली. यावर्षीच्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी लाल किल्ल्यावरून त्यांनी पुन्हा एकदा या एक देश एक निवडणुकीचा मनोदय जो आहे तर तो व्यक्त करून दिला आणि त्याच्यामुळं असं वातावरण निर्माण झालं की दोन हजार एकोणतीसची जी लोकसभेची निवडणूक असेल तर त्या दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेच्याच निवडणुकीबरोबर राज देशातल्या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा पार पडतील. आणि यालाच अनुसरून याच एक देश एक निवडणुकीचा शेवटचा प्रयत्न किंवा शेवटची काय म्हणतो आपण त्याला शेवटची तयारी म्हणून भारताचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती नेमली होती. हा शेवटचा प्रयत्न होता आणि या समितीचा अहवालसुद्धा आता समोर आलेला आहे. जवळजवळ अठरा हजार पानांचा अहवाल आलेला आहे, तो आपण खाली वन बाय वन पाहणारच आहोत. आणि या समितीने सुद्धा सांगितलेलं आहे की एक देश एक निवडणूक झाली पाहिजे. म्हणजे सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह घडत आले. आता जर काय जॉईंट पार्लमेंटरी कमिटीने त्याला परवानगी दिली तर लवकरच हे कायद्यात रूपांतर होईल आणि त्या अनुषंगानं घटना दुरुस्त्या होतील आणि त्या अनुषंगानं मे बी दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेच्या निवडणुकांबरोबरच राज्यातील निवडणुकासुद्धा विधानसभेच्या निवडणुकासुद्धा पार पडण्याची शक्यता आहे. आता हे सगळं पाहत असताना भारताच्या राज्यघटनेमध्ये भारतातल्या निवडणुकीविषयक किंवा निवडणूक प्रक्रियेविषयक काही घटनात्मक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, हे तुम्हाला माहितीच आहे. आता हे जर का पर्टिक्युलर पाहायचं झालं तर राज्यघटनेच्या भाग पंधरामध्ये, हे लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला. राज्यघटनेच्या भाग पंधरामध्ये कलम नंबर तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस याच्यामध्ये भारतातल्या निवडणूक प्रक्रियेविषयी तरतूद करण्यात आलेली आहे. हे तीनशे चोवीस काय सांगतं, निवडणूक आयोग आहे. तीनशे पंचवीस मता मताधिकार प्रतिबंध नाही, म्हणजे कोणालाही धर्म, जात, लिंग याच्यावरून अडवलं जाणार नाही. तीनशे सव्वीस आहे प्रौढ मताधिकार, म्हणजे ज्याने वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेले आहेत अशा कोणत्याही जाती, धर्म, लिंग, पंथ, वंश या सर्व लोकांना मताचा अधिकार म्हणजेच मताधिकार प्राप्त झालेला आहे. कलम तीनशे सत्तावीस सांगतं संसदेचा अधिकार.
म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकींबद्दल कायदे करण्याचे अधिकार भारताच्या संसदेला प्राप्त झालेले आहेत, हे तीनशे सत्तावीसमध्ये सांगण्यात आले. याच्यानंतर तीनशे अठ्ठावीसमध्ये काय सांगितले, राज्य विधिमंडळाचा अधिकार, म्हणजे विधान विधा राज्य विधिमंडळाच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका असतात तर त्याच्याबद्दल तरतुदी करण्याचा अधिकार जो आहे तीनशे सत्तावीसमध्ये सॉरी लोकसभेचा अधिकार दिलेला आहे की जो संसदेला आहे, आणि तीनशे अठ्ठावीसमध्ये जे आहे तर विधानसभेंना विधानसभेच्या निवडणुकीबद्दल राज्य विधिमंडळाचा अधिकार त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. तीनशे एकोणतीसमध्ये न्यायालयीन हस्तक्षेप, निवडणुकीमध्ये न्यायालयीन हस्तक्षेपांवरती निर्बंध घातलेले आहेत, न्यायालयाला निवडणुकीमध्ये हस्तक्षेप करता येत नाही. आणि तीनशे एकोणतीस जे आहे तर ते कलम रद्द केले. हे कलम जे होतं तर ते पंतप्रधान आणि सभापतींशी संबंधित संसदीय निवडणुकांसाठी विशेष तरतुदीवरती आधारित होतं, तर ते आता सध्या रद्द केले. निवडणुकांचे प्रकार, हा थोडा इंटरेस्टिंग पॉईंट आहे. साधारणपणे निवडणुकीचे तीन प्रकार आहेत, सार्वत्रिक निवडणुका, पोट निवडणुका आणि तिसरा जो प्रकार आहे तर तो मध्यावधी निवडणुका. असे निवडणुकीचे तीन प्रकार असल्याचं आपल्याला दिसून येतं. सार्वत्रिक निवडणुका म्हणजे दर पाच वर्षांना लोकसभेच्या, विधानसभेच्या, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या, ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका पार पडतात तर त्यांना आपण सार्वत्रिक निवडणुका म्हणतो. आता लोकसभेच्या आणि विधानसभेच्या सदस्यांची दर पाच वर्षांनी निवडणूक होते, त्यांना आपण सार्वत्रिक निवडणुका म्हणतो. लोकप्रतिनिधी सभागृहासाठी घेतल्या जाणाऱ्या या नियमित निवडणुकांना सार्वत्रिक निवडणुका असं म्हटलं जातं. आता पोटनिवडणूक म्हणजे काय की जर का एखाद्या लोकप्रतिनिधीचा, म्हणजे तो विधानसभेचा असेल किंवा लोकसभेचा असेल, त्यांनी राजीनामा दिल्यामुळं किंवा त्याच्या मृत्यूमुळं जर का त्याचं पद रिक्त झालं असेल तर त्या रिक्त झालेल्या पदासाठी पुन्हा एकदा निवडणूक घेतली जाते, तर त्याला पोटनिवडणूक म्हणतो. परंतु जो प्रतिनिधी निवडून येतो तर त्याचा कालावधी जो शिल्लक राहिलेला कालावधी आहे तर तेवढ्यापुरताच मर्यादित असतो, त्याला पुन्हा तिथून पुढं पाच वर्ष मिळत नाहीत. हे लक्षात ठेवा, हे पोटनिवडणुकीचं वैशिष्ट्य आहे, त्याला आपण बाय इलेक्शन म्हणतो. आणि तिसरा शेवटचा प्रकार आहे मध्यावधी निवडणुका, मिड टर्म इलेक्शन. आता ह्याच्यात काय असतं, लोकसभा किंवा विधानसभा नियमित पाच वर्षाचा कालावधी पूर्ण होण्याआधीच जर का बरखास्त झाल्या तर नवीन सभागृह अस्तित्वात आणण्यासाठी ज्या निवडणुका घेतल्या जातात तर त्याला मिड टर्म इलेक्शन्स किंवा मध्यावधी निवडणुका म्हणतात. आणि या निवडणुका झाल्यानंतर मात्र याचा कालावधी पूर्णपणे पाच वर्षाचा असल्याचं आपल्याला दिसून येतं. आलं लक्षात, समजलं? हे झाले निवडणुकीचे तीन प्रकार. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एक देश एक निवडणूक या संकल्पनेचा उदय झाला कुठं आणि कसा. बघा, एकोणीसशे बावन्नपासून म्हणजे भारताच्या लोकसभेची पहिली निवडणूक ते एकोणीसशे सदुसष्टपर्यंत राज्याच्या विधानसभा आणि देशाच्या लोकसभेची निवडणूक एकत्रितपणे होत होती. परंतु एकोणीसशे एकोणसाठमध्ये केरळमध्ये लागली राष्ट्रपती राजवट आणि तेव्हाच पहिल्यांदा ह्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या एकत्रित निवडणुकाचं गणित जे आहे तर ते बदललेलं आपल्याला दिसतं. आलं लक्षात? आणि ज्यावेळेस एकोणीसशे सदुसष्टला जी काँग्रेस व्यवस्था होती की म्हणजे एकोणीसशे सदुसष्टपर्यंत सगळ्याच राज्यात आणि देशात काँग्रेसची एकतर्फी सत्ता होती आणि एकोणीसशे सदुसष्टला देशातल्या नऊ राज्यांमध्ये काँग्रेसचं जे सरकार होतं तर ते सरकार गेलं आणि याच्यातली काही जी सरकार होती तर ती अल्पावधीतच कोसळली. त्यामुळे जी एकत्रित निवडणुकीची जी साखळी होती किंवा जी प्रोसेस सुरू होती तर ती तिथं खंड खंडित झालेली आपल्याला दिसते. एकोणीसशे एकाहत्तरच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी सर्व राज्यांच्या विधानसभेची निवडणूक एकत्रित होऊ शकली नव्हती. दोन हजार चौदामध्ये केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेत आल्यापासून पुन्हा एकदा या एकत्रित निवडणुकांची मांडणी करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या घटनात्मक संस्था ज्या आहेत, नीती आयोग असेल, लोकसभा विधानसभेच्या एकत्रित निवडणुका घेण्यासाठी त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. दोन हजार चोवीसची जी लोकसभेची लोकसभा निवडणूकपूर्वी जी समिती नेमली होती माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, या समितीने दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये आपला अहवाल सादर केला आणि त्याच त्यांनी असं म्हटलंय की एक देश एक निवडणूक व्हायला पाहिजे, लोकसभा आणि विधानसभेची एकत्रित निवडणूक घेतली जावी, ह्या त्याच्या पाठीमागची त्याच्यातली एक महत्त्वाची शिफारस आहे. आणि त्यानंतर शंभर दिवसांनी म्हणजे जवळजवळ तीन महिन्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची शिफारस जी आहे तर ती कोविंद समितीने केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर इतर ज्या तुम्हाला निवडणुका घ्यायच्या तर त्याच्यात कमीत कमी शंभर दिवसांचं अंतर असावं किंवा त्या शंभर दिवसानंतर घेतल्या जाव्यात. आता याचे काय फायदे आणि तोटे आहेत का? साहजिकच आहे, म्हणजे एखादी गोष्ट असेल तर त्याचे फायदे आणि तोटे ऑब्व्हियसली असतीलच. तर ते काय आहेत? आता सगळ्यात मोठा त्याच्यामध्ये एक विषय लागू केला जाऊ शकतो की वेळ जाईल, पैसे खर्च होतील, मनुष्यबळ गुंतून पडेल, याच्यानंतर सिक्युरिटीचा विषय आहे. तर हे सगळे विषय आहेत, याला तुम्ही कंपाईल करून तुमच्या तुमच्या ओन लँग्वेजमध्ये तुम्ही त्याच्याबद्दल लिहू शकता, हे तुम्हाला मी दिलेलंच आहे. आचारसंहिताचा प्रश्न आहे. आता बघा, हे लोकसभेची आचारसंहिता संपली की लगेच महाराष्ट्राची विधानसभेची आचारसंहिता लागली, त्याच्यामुळे निवडणूक खर्चात बचत होईल असं म्हटलं जातं किंवा खर्च जास्त होणार नाही असं म्हटलं जातं. लोकशाही देशात निवडणुकांवरती खर्च करायचा नाही तर मग खर्च करायचा कशावरती, हा सुद्धा त्याच्या पाठीमागचा एक मोठा प्रश्न असल्याचं आपल्याला दिसून येते. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत लोकसभेच्या साठ हजार कोटी रुपये खर्च आला होता. मग ठीक आहे ना, म्हणजे इकडं दहा दहा हजार कोटी रुपये बुडवून जर काही एखादा उद्योगपती देशाच्या बाहेर जात असेल तर त्याच्यातलेच प्लस पन्नास हजार कोटी अजून ॲड करून ते निवडणुकीवरती खर्च केले तर वाईट काय त्याच्यामध्ये? ओके, हा हे माझं वैयक्तिक मत आहे. दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत हा खर्च सव्वा लाख कोटीवर गेल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ठीक आहे, विधानसभेसाठी पुन्हा वेगळा खर्च येतो. याच्यामध्ये खर्चाची बाजू जी आहे किंवा खर्चाबद्दल बोललं जाते, डझंट मॅटर, निवडणुकांवरती खर्च झालेला पाहिजे. आता बघा, राजकीय पक्षांची भूमिका काय आहे, तर बऱ्याचशा राजकीय पक्षांना असं वाटतंय की जे केंद्रात सरकार आहे तर तेच सरकार राज्यात येण्याची शक्यता आहे, हे राजकीय पक्षांना वाटते. परंतु लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये लोकसभेबरोबरच सॉरी विधानसभेबरोबरच काही बायपोल झालेले आहेत, बाय इलेक्शन झालेले आहेत लोकसभेचे. त्याच्यामध्ये असं झालं आहे की काही ठिकाणी लोकसभेचा जो खासदार आहे तर तो काँग्रेसचा आहे आणि त्याच लोकसभेमध्ये जेवढे विधानसभेचे मतदारसंघ आहेत तिथं आमदार मात्र भाजपचे आहेत. त्याच्यामुळं माझ्या तर मते राजकीय पक्षांची भूमिका थोडीशी जरा थोडीशी मला वाटतं चुकीची ठरतीये. कारण तुम्हाला सांगतो, लोक लोकसभेला जरा थोडा वेगळा विचार करतात, लोक विधानसभेला थोडा वेगळा विचार करतात, लोक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असतील त्यावेळेस थोडासा वेगळा विचार करतात. हा भारत आहे आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रात तरी हा वेगळा विचार झाल्याचं आपल्याला दिसूनच येतंय. उदाहरणार्थ वायनाडमध्ये सुद्धा प्रियंका गांधी तिथून बहुसंख्य किंवा बहुमताने म्हणजे एक लाख काहीतरी प्लस एवढ्या मताने त्या निवडून तिथून आलेल्या आहेत. बऱ्याचशा राजकीय पक्षांचा याला विरोध आहे. त्याच्यामध्ये काँग्रेस आहे, डावे पक्ष आहेत, आम आदमी पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे. जवळजवळ या राजकीय पक्षांनी एकत्रित निवडणुकीला पाठिंबा दिलेला आहे. किती तर बत्तीस, आणि पंधरा राजकीय पक्षांनी याला विरोध केलेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे पक्ष जे आहेत विरोध करणारे काँग्रेस, लेफ्टिस्ट डावे, आम आदमी आहे आणि समाजवादी पक्ष आहे. आता यांनी म्हणजे आता हे ही जी लोक आहेत तरी तज्ज्ञ लोक असतील, त्यांनी काहीतरी व्यवस्थितपणे विचार केलाच असेल. बघा, या रामनाथ कोविंद समितीने बासष्ट राजकीय पक्षांकडून मतं मागवली होती. सत्तेचाळीस राजकीय पक्षांनी त्यांना प्रतिसाद दिला. त्याच्यापैकी बत्तीस राजकीय पक्षांनी एक देश एक निवडणुकीला पाठिंबा दिलेला आहे आणि पंधरा राजकीय पक्षांनी याला विरोध दर्शवल्याचं आपल्याला दिसून येतंय. ओके, त्यांचं असं मत आहे की लोकसभा आणि विधानसभा बरखास्त झाल्यानंतर जर का नंतर काय झालं तर इथं दिलं तुम्हाला, तर नवीन लोकसभा किंवा विधानसभेला पूर्णपणे पाच वर्षाचा कालावधी मिळणार नाही. आणि ते असेही म्हणतात की एक एकत्रित निवडणुका या संघराज्य पद्धतीवर घाला अस घाला आहे आणि एकत्रित निवडणुकामुळे एकाच पक्षाची मक्तेदारी तयार होईल असं मला तर काय वाटत नाही. जर का एखाद्या पक्षानं चांगलं काम केलं आणि त्याला लोकसभेला दिलं आणि विधानसभेला दुसऱ्या पक्षाचा विचार केला जाऊ शकतो, आलं लक्षात. म्हणजे त्यांचं असं मत आहे की ज्या पक्षाला लोकसभेला कौल मिळेल त्याच पक्षाला विधानसभेला कौल मिळेल अशी शंका निर्माण होऊ शकते आणि साहजिक आहे ती. परंतु काही भागात आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये असं चित्र याच्या उलट चित्र दिसलंय. त्याच्यामुळं हा सुद्धा आक्षेप घेणं किती बरोबर आहे याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर असंही त्यांचं मत आहे, सार्वत्रिक निवडणुकीनंतर पाच वर्षाची मुदत पूर्ण करणाऱ्या तारखेला निवडून आलेली लोकसभा व विधानसभा आपोआपच बरखास्त होईल. कोविंद समितीच्या या शिफारशीला विरोधकांचा आक्षेप आहे. साडेतीन वर्षांनी निवडणुका झाल्यास नवीन सभागृहाला फक्त दीड वर्षाचा कालावधी देण्यास विरोधकांचा विरोध आहे. तसंच कालावधी आणि विधानसभेनंतर पुन्हा शंभर दिवस, म्हणजे असं मत आहे त्यांचं की बरखास्तीनंतर जर का नवीन हे झालं, नवीन सरकार आलं तर सार्वत्रिक निवडणुका म्हणूनच कन्सिडर केल्या जातील आणि त्यांना त्यांना जो राहिलेला कालावधी आहे तर राहिलेल्या कालावधीसाठीच त्यांना काम करावं लागेल. या ही एक शिफारस ठीक आहे, याच्यावरती आक्षेप घेणं बरोबर आहे. परंतु जर का एक देश एक निवडणूक करायची असेल तर तुम्हाला हे बरखास्तच करावं लागेल की जो राहिलेला दीड वर्षाचा पिरियड आहे किंवा एक वर्षात काल हे झालं तर राहिलेला चार वर्षाचा पिरियड आहे तर तिथे तुम्हाला बरखास्तच करावं लागेल. ही ही एक शिफारस योग्य आहे. आलं लक्षात. त्याच्यानंतर घटनात्मक बदल काही करावे लागतील, नक्कीच घटनात्मक बदल करावे लागतील म्हणजे घटना दुरुस्तीच करावी लागेल. तर ती कशी कशी करावी लागेल इथं तुम्हाला मी सांगितलेलं आहे, हे तुम्ही पाहून घ्या. हे पक्षीय बलाबल आहे आणि जर का ह्या पक्षीय बलाबलानं घ बलाबलानं घटना दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तर ऑब्व्हियसली ह्याच्यामध्ये बी जे पीच्या पार्ट्यात म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या पार्ट्यामध्ये जास्त बहुमत पडेल आणि ऑब्व्हियसली एक देश एक निवडणूक हा कायदा होईल, घटना दुरुस्ती होईल आणि देशात दोन हजार एकोणतीसची लोकसभेबरोबर विधानसभेची एकत्रितपणे निवडणूक होऊ शकते. आलं लक्षात. म्हणजे आव्हानं आहेत, म्हणजे बी जे पीला म्हणजे सरकारला म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या सरकारला लोकसभेत विरोध होईल किंवा राज्यसभेत सुद्धा विरोध होईल, परंतु परंतु हे आव्हान स्वीकारलं जाऊ शकतं आणि ते बिल पास होऊ शकतं. ओके, आलं लक्षात, समजलं. आता ही जी समिती नेमली होती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली, तर त्याच्याबद्दल आपण थोडक्यात पाहूया. ही पी डी एफ सगळी मी तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देतो, डझंट मॅटर, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या समिती नेमण्यात आली होती. त्याचे अध्यक्ष माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद आहेत. या विषयावर एकशे एक्क्याण्णव दिवस काम केलेलं आहे त्यांनी आणि चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी अठरा हजार सहाशे सव्वीस पानांचा अहवाल जो आहे तर त्यांनी सादर केलेला आहे. ओके, याचबरोबर त्यांनी राजकीय पक्ष असतील, भारतातले लोक असतील, Bar Council of India, Confederation of Indian Industry, Federation of Indian Chambers of Commerce and Industry अशा वेगवेगळ्या संस्था, लोक, प्रतिनिधी यांचीसुद्धा यांच्याबरोबर सुद्धा चर्चा केलेली आहे किंवा त्यांचेसुद्धा मत याच्यामध्ये मागवल्याचं आपल्याला दिसतं. अहवालानुसार त्यांनी एकूण एकवीस हजार पाचशे अठ्ठावन्न जणांकडून प्रतिसाद मिळाला. त्यापैकी ऐंशी टक्के लोक एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या बाजूने होते. सत्तेचाळीस राजकीय पक्षांनी आपले मत कळवले, त्यापैकी बत्तीस पक्षांचं या संकल्पनेला समर्थन आहे तर पंधरा पक्षांचा या संकल्पनेला विरोध आहे. आणि त्यांनी असं सांगितले पंधरा पक्षांनी ही लोकशाही विरोधी कृती आहे किंवा ही जी कृती आहे तर ती संघराज्याच्या विरोधी आहे. आलं लक्षात, समजलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे तो काय आहे की याच्यामुळं एकाच पक्षाचं एकाधिकारशाही निर्माण होईल. याशिवाय बहुसंख्य तज्ज्ञांना असं वाटतं की याच्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल. ऑब्व्हियसली घटना दुरुस्ती तर करावीच लागेल, तर ती कशी करणार? किंवा त्यांचं असंही मत आहे संविधानाच्या मूलभूत रचनेच्या विरोधात जाणाऱ्या नसतील आणि त्या दुरुस्त्यामधून संसदीय लोकशाहीचं स्वरूप बदलून तिला अध्यक्ष स्वरूप येणार नाही असे त्यांना वाटत होते. म्हणजे तसं व्हायला नको आहे. याशिवाय या अहवालामध्ये एकवीस खंड आहेत, ती सगळी माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. याशिवाय समितीनं संविधानात ब्याऐंशी अ हे जे कलम आहे हे नवीन अनुच्छेद सुचवलं आहे आणि या अनुच्छेदात असं सांगितलं आहे की कलम त्र्याऐंशी आणि कलम एकशे बहात्तरमध्ये काहीही असले तरी निवडणूक तारखेनंतर होणाऱ्या कोणत्याही सार्वत्रिक निवडणुकाआधी स्थापन केलेल्या सर्व विधानसभेची निवडणूक संपुष्टात येईल किंवा जी मुदत आहे तर ती संपुष्टात येईल. हे व्यवस्थितपणे वाचून घ्या, हे मी तुम्हाला टाकतो. याच्यामध्ये समजावून सांगण्यासारखं डझंट मॅटर. हे काय आता महत्त्वाचं, किती पानाचा होता, कधी केला, कुठं दुरुस्त सुचवले आहेत आणि किती दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत, ती सगळी माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. बाकी तुम्ही वाचून घेऊ शकता. याशिवाय समितीनं आर्टिकल नंबर तीनशे पंचवीस जे आहे ते मी तुम्हाला वरती सांगितलं, दुरुस्ती करून एकाच मतदार यादीच्या गरजे गरजेवर पुन्हा जोर देण्याचं सांग चांगले काम केलेलं आहे. म्हणजे लोकसभे आणि विधानसभेसाठी एकच मतदार यादी असेल, म्हणजे महाराष्ट्रासाठी लोकसभेची मतदार यादी आणि विधानसभेची मतदार यादीसुद्धा एकच असेल आणि त्याच्यानुसारच ते वोटिंग केलं जाईल. आलं लक्षात? आता ही निवडणूक प्रक्रिया पार कशी पडेल ही सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट या समितीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा विधानसभेच्या तर शंभर दिवसांनी दुसऱ्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. धोरण लागू करण्यासाठी केंद्राकडून विशिष्ट तारीख जाहीर केली जाईल. या तारखेनंतर सर्व राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जातील. पाच वर्षांच्या निवडणूक चक्रामध्ये खंड पडणार नाही याची तरतूद घटना घटना दुरुस्तीद्वारे केली जाईल. कोणत्याही कारणाने लोकसभा किंवा विधानसभा भंग करावी लागली तर उर्वरित काळासाठी निवडणूक होईल. त्यानंतर ठरलेल्या पाच वर्षांच्या निवडणूक चक्रानुसार लोकसभा व विधानसभेची निवडणूक एकत्रित होईल. अशी ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. हे एवढे त्याच्यामध्ये पाच टप्पे त्यांनी सांगितलेले आहेत. तर अशा रीतीनं एक देश एक निवडणूक याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर का याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील, बी फ्रँकली खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती माझा I D दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही I D इथं सांगतो at the rate Vaibhav Shivade, याच्यावरती तुम्ही टेलिग्रामला सुद्धा मेसेज करू शकता. ओके, जर का एखादा मेसेजला रिप्लाय करायला वेळ झाला तर नाराज होऊ नका, पण तुम्हाला मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच्यावर तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर त्याही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.